राष्ट्रासाठी मध्यस्थी, 90 दिवसांची विशेष मध्यस्थी मोहीम जनजागृती. माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली आणि मुख्य मध्यस्थी केंद्र, उच्च न्यायालय, मुंबई यांच्या निर्देशानुसार आणि आदरणीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा श्रीमती एस. एस. भीष्म मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर न्यायालय व जिल्ह्यांतर्गत सर्व तालुका न्यायालयांमध्ये प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी राष्ट्रासाठी मध्यस्थी मोहीम, 90 दिवसांची विशेष मध्यस्थी मोहीम दिनांक 7/01 ते सप्टेंबर 30, 2025 रोजीपर्यंत राबविण्यात येत आहे. सदर मोहिमेची चंद्रपूर जिल्ह्यातील प्रलंबित प्रकरणामधील पक्षकारांना या मोहिमेबाबतची माहिती मिळावी व मोहिमेचे उद्देश पक्षकारापर्यंत पोहोचविण्यासाठी आदरणीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा श्रीमती एम. एस. भीष्म मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार दिनांक 17 जुलै 2025 रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, चंद्रपूर कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. सदर मोहिमेचा उद्देश न्यायालयीन प्रक्रियेत प्रलंबित असलेल्या प्रकरणांचे परस्पर सहमतीने जलद निवारण करणे, पक्षकारांचा वेळ, खर्च व श्रम वाचवणे आणि न्यायव्यवस्थेवरील भार कमी करणे, तसेच पक्षकारांच्या नातेसंबंधात कटुता निर्माण न करता जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करणे हा असून न्यायालयीन व न्यायालयातील मध्यस्थी प्रक्रियेबाबतची माहिती, म्हणजेच ती कोणत्या स्वरूपाची असते व त्यामधून पक्षकार व अधिवक्ता यांना त्याचा फायदा व लाभ कसा मिळवू शकतो याबाबतीची परिपूर्ण माहिती श्री पी. पी. कुलकर्णी, मुख्य न्यायदंडाधिकारी, जिल्हा न्यायालय, चंद्रपूर यांनी उपस्थित पत्रकार यांना दिली. तसेच या मोहिमेअंतर्गत न्यायालयात प्रलंबित फौजदारी प्रकरणांमध्ये आपमी तडजोड होणे योग्य प्रकरण, तसंच सर्व दिवाणी प्रकरणे, कलम 138 NI act धनादेश न वटणे प्रकरणे, बँकांची कर्ज वसुली वगैरे प्रकरणे, मोटार वाहन अपघात नुकसान भरपाई प्रकरणे, जमीन अधिग्रहण प्रकरणे, कामगार कायद्याखालील प्रकरण, घरमालक भाडेकरू वाद, कौटुंबिक वाद, घरगुती हिंसाचाराची प्रकरणे आपसी मध्यस्थीकरिता प्रलंबित असलेल्या संबंधित न्यायालयात पक्षकार व अधिवक्ता यांचा महमनीने ठेवता येईल. त्याचबरोबर या मोहिमेतील मध्यस्थीअंतर्गत त्यांचा खटला लवकरात लवकर निकाली कशाप्रकारे काढता येईल याबाबतची माहिती श्री एस. एस. इंगळे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, चंद्रपूर यांनी पत्रकार परिषदमध्ये पत्रकारांशी चर्चा करताना दिली आणि या राष्ट्रासाठी मध्यस्थी मोहीम, 90 दिवसांची विशेष मध्यस्थी मोहीम ची जास्तीत जास्त प्रसार माध्यमातून जनजागृती करून चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांपर्यंत व न्यायालयीन प्रक्रियेतील पक्षकांपर्यंत या मोहिमेची माहिती पोहोचविण्यात यावी. तसेच ज्या पक्षकारांची प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत त्यांनी संबंधित न्यायालय अथवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, चंद्रपूर येथे संपर्क साधावा, अशी विनंती श्री एम. एस. इंगळे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, चंद्रपूर यांनी केली.